नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
मित्र हो, या एका मुद्द्याची चर्चा प्रेसमध्ये सुद्धा झालेली आहे की राजकीय पक्षांनी विदर्भाच्या प्रश्नाचा उल्लेख केला नाही किंवा तो प्रश्न चर्चेला घेतला नाही, त्याचाही आम्ही निषेध करतो. कारण सगळ्याच या राजकीय पक्षांनी विदर्भाच्या जनतेला फसवलं आहे. मग ते मालेसारखा छोटासा देश असतो, तिथे काय घडून राहिलं याचं रिपोर्टिंग एवढं मोठं आणि इतके सगळे पक्ष त्याच्यावर, आणि इथे दोन कोटी लोकांचं काय घडून राहिलेलं आहे त्या त्याचं रिपोर्टिंग आणि त्याचा राजकीय निर्णय हा कुठेही आपल्याला दिसून आला नाही. आणि ही फार राजकीय पक्षांच्या दृष्टीने गंभीर गोष्ट आहे, हे आम्ही आजही सांगतो आणि चार जून नंतरही सांगू आणि ते दाखवूनही देऊ की जो पक्ष आम्ही आता आम्ही म्हणजे आमचे नेते आहेत त्यांचे मी माफी मागून मुद्दा मांडतो की आम्ही राजकीय पक्षांना बोलावं, आम्ही त्यांच्याकडे जायचं, पुरे झालं ना, त्यांनी खोटं बोलायचं, आम्ही आपलं ते ऐकून घ्यायचं, दहा दहा वर्ष मूर्खासारखं जनतेने ऐकून घ्यायचं. आता सगळंच पितळ उघडं पडलं. आता खेड्यातला माणूस त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. म्हणजे एक मनोभूमिका तयार झाली की तुम्ही विश्वासपात्र नाही आणि तुम्ही दोन कोटी लोकांच्याकडे दुर्लक्ष करता. मग आता प्रश्न येतो की जे काम करायचं ते करता की नाही, आणि मग जे त्याची आम्ही चर्चा करू आणि त्याच्यावर काय उपाय करायचा तोही आम्ही करू. तर त्यामुळे हा प्रश्न, आणि आमचे एक मित्र नेहमी सांगतात की बा इलेक्शनमध्ये भाग घेतला नाही म्हणजे प्रश्न महत्वाचा नाही असं नाही. इलेक्शनमध्ये आमच्या सारखे सगळे जे लोक आहेत ते हरले म्हणजे प्रश्न काही कमी महत्वाचा झाला असं नाही, तो प्रश्न जिथल्या तिथेच आहे. तो आम्ही साधनं नसल्यामुळे पुढे नाही जाऊ शकलो, आणि त्यांच्याजवळ साधनं आहेत म्हणजे त्यांचं सगळंच बरोबर आहे का असंही नाही आहे. तर त्यामुळे ह्या प्रश्नाचं जे जे महत्व आहे ते महत्व आज इतकं अतोनात झालेलं आहे. म्हणजे माझा तुम्हाला लागला तर मी देईन, टेलिग्राफने माझा इंटरव्ह्यू छापला कलकत्त्याला, तर एक दोन दिवसामध्ये छापला. त्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं, म्हणजे तो जो पत्रकार होता तो वऱ्हाडमध्ये जाऊन आला, अमरावती, खामगाव इकडे तिकडे, आणि ते म्हणाले की कुठे इथे काहीच दिसत नाही हो. तर म्हटलं आम्हाला हेच सांगायचं आहे. तर त्यांनी तिथून कलकत्त्याहून आलं, ते माझ्या मोबाईलमध्ये आहे. म्हणजे लोकांना आश्चर्य वाटायला लागतं की इथल्या मुलांना रोजगार काय, कारखाने नाहीत हे तर आम्हीच पहिले सांगत राहिलो ना विदर्भवादी की रो मुलांना रोजगार नाही, इथे कारखाने नाहीत. ते येतील येतील असं म्हणता म्हणता आता उद्योगपती म्हणायला लागले की इथे कारखानेच नाहीत. आता उद्योगपतींनी म्हटल्यानंतरही कारखाने येतील असं तर नाहीच आहे. मग त्याची किल्ली कुठे आहे? त्याची किल्ली आहे आपलं सरकार पाहिजे तर तो काही धोरणं तुम्हाला आखता येतील. कोणी काही सांगितलं की याच्यामध्ये इतके लाख लोकांना रोजगार मिळेल, ते काहीच होत नाही. तीन तीन वर्ष त्या प्लॉटचा उपयोगही सुरू होत नाही. हे मिहानमध्ये रामदेव बाबाचं आपण उदाहरण पाहिलं तर, पण त्याच्यावर आम्हाला इतका रोजगार निर्माण होईल, असं होईल, तसं होईल, काही होत नाही. कारण ती औद्योगिकरणाची प्रक्रिया वेगळी आहे. ती एका पॉलिटिकल राजकीय नेत्यांनी म्हटल्याप्रमाणे सुरू होत नाही. ती ती त्या प्रदेशाची प्रक्रिया आहे. आम्ही आम्ही असं मांडलं की इथला जो कापूस होता त्याला जोडून जिनिंग फॅक्टरीज होत्या, स्पिनिंग मिल्स होत्या, विविंग मिल्स होत्या, कापड तयार करणाऱ्या. त्याच्या आधारावर हातमाग होता, यंत्रमाग होता, अचलपूरचे तढव सतरंजा उद्योग होते आणि शेतकऱ्याला भाव मिळत होता. म्हणून जोपर्यंत कापसावरचं औद्योगिकरण इथे होतं तोपर्यंत शेतकऱ्याची दैना अशी झाली नव्हती. आता त्याची दैना कोणी पाहू शकत नाही अशी झालेली आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तो भावाचा जो कार्यक्रम आहे एम एस पीचा, तर त्याच्यासाठी लोकांच्या जवळ जी ताकद येते ती ताकद दाखवायला आम्हाला आमचं राज्य पाहिजे ना. आणि ते होत नाही तोपर्यंत हे असं होणार. म्हणून आता जे नव्याने निवडून येतील त्यांना आम्ही पुन्हा नव्याने चॅलेंज देऊ की तुम्ही हे सिद्ध करून दाखवा की तुम्ही काय करता. आणि हे प्रश्न तुम्हाला कळले आहेत का?
परंतु माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं म्हणणं आहे की नागपूरच्या एक लाख युवकांना आतापर्यंत.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.